तुटताना तारा मला आवर्जून पाहायचा आहे. मला माझ्यासाठी काही नको, फक्त तुझ्यासाठी काहीतरी मागायचं आहे. तुला माहीत नसेल तुझ्यासाठी कोणीतरी झुरतंय. कळीला त्रास होऊ नये म्हणून एक फुलपाखरू बागेबाहेरच फिरतंय. तू भेटतेस तेव्हा तुला डोळे भरून पाहतो, निरोप तुझा घेताना डोळ्यात अश्रू आणतो. असे का बरे होते? हेच का ते नाते ज्याला आपण प्रेम म्हणतो? असे असावे प्रेम, केवळ शब्दानेच नव्हे तर नजरेने समजणारे. असे असावे प्रेम, केवळ सावलीतच नव्हे उन्हात साथ देणारे. असे असावे प्रेम, केवळ सुखातच नव्हे तर दुःखातही साथ देणारे. आयुष्याच्या वाटेवर एकटे वाटले तर हात माझा धरशील ना? सगळे खोटे ठरतील मला तेव्हा विश्वास माझ्यावर ठेवशील ना? माझं प्रेम, माझं आयुष्य, माझं सगळं काही तूच आहेस. कसं सांगू, माझं सर्व काही तूच आहेस. कुणीतरी असावं गालातल्या गालात हसणारं, भरलेच आसवांनी तर डोळे पुसणारं. कुणीतरी असावं आपले म्हणता येणारं, केलं परकं जगानं तरी आपलं करून घेणारं. शब्द बनून पुस्तकांमध्ये भेटू आपण, सुगंध बनून फुलांमध्ये भेटू आपण. काढशील आठवण माझी जेव्हा अश्रू बनून डोळ्यांमध्ये भेटू आपण. प्रेम म्हणजे केवळ आकर्षण नसतं. प्रेम ही एक निरागस भावना आहे, ज्यामध्ये कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नसते. फक्त असतो तो आदर, आपलेपणा आणि एकमेकांप्रती असलेला समजूतदारपणा. जीव तयार आहे तुझ्यासाठी, गरज पडेल तेव्हा मागून घेशील ना? मला तुझी गरज आहे हे न सांगता ओळखशील ना? जगावे असे की मरणे अवघड होईल, हसावे असे की रडणे अवघड होईल. कुणाशीही प्रेम करणे सोपे आहे, पण प्रेम टिकवावे असे तोडणे अवघड होईल. कधी इतकं प्रेम झालं काही कळलंच नाही, कधी इतकं वेड लावलं काही कळलंच नाही. पहिल्यांदा कधी आवडलीस हे खरंच आठवत नाही, पण आठवण काढल्याशिवाय आता खरंच राहवत नाही. जी व्यक्ती तुम्हाला सोबत असताना खूप हसवते, तीच व्यक्ती तुम्हाला सोबत नसताना खूप रडवते. अनमोल जीवनात साथ तुझी हवी आहे, सोबतीला अखेरपर्यंत हात तुझा हवा आहे. आली गेली कितीही संकटे तरीही न डगमगणारा विश्वास फक्त तुझा हवा आहे. आठवण ही एक अशी आहे, ती जवळही ठेवता येत नाही आणि समोरच्या व्यक्तीला परतही करता येत नाही. आपण मनापासून प्रेम केलेल्या व्यक्ती आपल्याला सोडून जाताना हृदय घर करून जातात, पण जाताना त्याच घराचे दरवाजे बंद करून जातात. आयुष्याची दोरी कुणाच्या तरी हातात देऊन बघा. खूप वेळ असेल तुमच्याकडे, आयुष्यातील दोन क्षण कुणाला तरी देऊन बघा. कविता नुसत्याच नाही सुचणार, त्यासाठी तरी एकदा प्रेम करून बघा. अगदी कठीण नसते कुणाला तरी समजून घेणे, समजून न घेता काय ते प्रेम करणे. खूप सोपे असते कुणीतरी आवडणे, खूप पण खूप कठीण असते कुणाच्या तरी आवडीचे होणे. जेव्हा तुम्ही कोणावर प्रेम करता आणि ती व्यक्ती तुम्हाला भेटावी म्हणून देवाकडे त्या व्यक्तीला रोज मागता, पण ती तुम्हाला भेटत नाही, तेव्हा समजून जा की दुसरे कोणीतरी तुमच्यावर जास्त प्रेम करतंय आणि रोज तुम्हाला देवाकडे मागतंय. खरं प्रेम करणारे सर्वच नसतात, अर्ध्यावर सोडणारे भरपूर असतात. खोटं प्रेम करून जे मन भुलवतात, मन भरल्यावर मात्र ओळख विसरतात, अशांनाच लोक असभ्य म्हणून ओळखतात. थोडंसं झुरण्याला स्वतःचं न उरण्याला प्रेम म्हणायचं असतं. भविष्याची प्रश्न स्वप्न रंगवत आज आनंदात जगण्याला प्रेम म्हणायचं असतं. फसवून प्रेम कर, पण प्रेम करून फसवू नकोस. विचार करून प्रेम कर, पण प्रेम करून विचार करू नकोस. हृदय तोडून प्रेम कर, पण प्रेम करून हृदय तोडू नकोस. असे हृदय तयार करा की त्याला कधी तडा जाणार नाही. असे हास्य तयार करा की त्याने हृदयाला त्रास होणार नाही. असा स्पर्श करा की त्याने जखम होणार नाही. अशी नाती तयार करा की त्याचा शेवट कधी होणार नाही. खरं प्रेम करणारे सर्वच नसतात, अर्ध्यावर सोडणारे भरपूर असतात. खोटं प्रेम करून जे मन भुलवतात, मन भरल्यावर मात्र ओळख विसरतात, अशांनाच लोक असभ्य म्हणून ओळखतात. आपल्याला जे आवडतात त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा ज्यांना आपण आवडतो त्यांच्यावर प्रेम करा. विसरून जा तिला जी तुला विसरेल, बघू नकोस तिला जी तुला रडवेल, पण चुकूनही दूर जाऊ नकोस तिच्यापासून जी स्वतः रडून तुला हसवेल. कुणावरही प्रेम करणे हा वेडेपणा, कुणीतरी आपल्यावर प्रेम करणे ही भेट आणि आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्यानेही आपल्यावर प्रेम करणे म्हणजे नसीब. आठवणीच्या वादळात एक क्षण माझा असू दे, फुलांच्या या गुच्छात एक फूल माझे असू दे. काढशील तेव्हा आठवण आपल्यांची, त्या आपल्यात एक नाव माझे पण असू दे. ओढ म्हणजे काय ते जीव लावल्याशिवाय समजत नाही. विरह म्हणजे काय ते प्रेमात पडल्याशिवाय समजत नाही. प्रेम म्हणजे काय ते स्वतः केल्याशिवाय समजत नाही. कोणाला मिळवणे याला प्रेम म्हणत नाही, तर कोणाच्या तरी मनात आपली जागा निर्माण करणे म्हणजेच तर खरं प्रेम.